अ, भुजबळांकडून असं म्हटलं गेलेलं की एकही मिनिट मराठा आरक्षणाचं कोर्टात टिकणार नाही.
आता भुजबळांना काय बोलायचं त्यांना बोलू द्या, ते काय करायचं ते करतील, आम्हाला काय करायचं आम्ही सगळे करू. मी तर दिलं होतं आरक्षण आणि मला खात्री होती की जर आमचं सरकार टिकलं असतं दोन हजार चौदाला आम्ही ते आरक्षण टिकवलं असतं.
जो काही महाविकास आघाडीकडून वारंवार फेक नेरेटिव्ह फेक नेरेटिव्ह अशा पद्धतीने फडणवीस म्हणतात, आज सुद्धा त्यांनी परत उल्लेख केला की कितीही तुम्ही चक्रव्यूहात मला अडकवण्याचा प्रयत्न करा, त्यातून मी बाहेर येईन आणि ह्या फेक नेरेटिव्हमधनं आम्ही राज्यात येऊ.
हे पहा, पहिला फेक नॅरेटिव्ह ते म्हणतात की संविधान बचावचा. आता चारसो पारची घोषणा कोणी केली? ते आम्ही केली का? कोणी सांगितलं की आम्हाला दोन तृतीयांश बहुमत द्या, आम्हाला संविधान बदलायचं, आम्ही केलं का ते? अर्थात ही वक्तव्य झाली, खरोखरीच जर त्यांना दोन तृतीयांश बहुमत मिळालं तर संविधानाला धोका आहे हे जनतेने ठरवलं. यामध्ये फेक नॅरेटिव्ह काय? त्यामुळे आता जे सांगतायत छत्रपती शिवाजी महाराजांचा नवा इतिहास लिहितायत. छत्रपती शिवरायांनी सुरत लुटली आणि ती स्वराज्याकरता निधी उभा करण्याकरता, सैन्य उभा करण्याकरता आणि परकीय आक्रमकांना बाहेर फेकून देण्याकरता ते केलं. तर तुम्ही ते घडलंच नाही म्हणतात. म्हणजे आता कोण फेक नॅरेटिव्ह करते? आता इतिहासकार खोटे आहेत आणि देवेंद्र फडणवीसांना इतिहास जास्त चांगला माहिती आहे. आता हे असं जर त्यांना म्हणायचं असेल तर ठीक आहे, महाराष्ट्राची जनता बघून घेईल.
आगामी विधानसभेबाबत काय वाटतंय? आचारसंहिता लागेल, निवडणूक लागेल की राष्ट्रपती राजवट?
आता बघा, त्यावर भाष्य करणं काही योग्य ठरणे, सगळे पर-, पर्याय सरकार पुढे आहे, उभे आहेत. आज ज्याप्रमाणे स्थानिक स्वराज्य संस्थांच्या दोन दोन तीन तीन वर्ष निवडणुका रखडलेल्या आहेत, जनतेला प्रतिनिधित्वाचा अधिकार हिरावून घेतला गेला आहे. आज जे आरक्षण दिलं होतं ते हिरावून घेतलं गेलेलं आहे. आता या निवडणुकाही पुढे ढकलतील. त्यांना जर खात्री वाटत नसेल त्यांना विजयाची, तर सत्ता आपल्याकडे राहणार नाही, त्यामुळे ते काहीतरी कृत्या काढतील. आणखी काय कृत्या करतात माहिती नाही.
लोकसभेची पुनरावृत्ती होऊन कदाचित भाजप पिछाडीवर होईल, पडेल या भीतीपोटी हे सर्व
कदाचित प्रश्न नाही. आता तुम्ही राज्यातलं वातावरण बघताय, लोकसभेला तुम्ही सगळ्या मंडळी मीडियाचे लोक असतील किंवा इंटेलिजन्सचे असतील, सगळ्यांनी काय सांगितलं होतं की महाविकास आघाडीला दहा दहा पंधरा जागा मिळणार नाही. आम्ही म्हणत होतो बत्तीस जागा मिळणार आहेत, पवारसाहेब म्हणत होते बत्तीस जागा मिळणार आहेत, जवळजवळ आम्हाला मिळाले नाही. वातावरण तुम्ही अभ्यास करा, त्याच्यापेक्षा वाईट वातावरण. एकही प्रश्न तो लोकसभेमध्ये आम्ही उपस्थित केला तर तो सुटलेला नाही. बेरोजगारी असेल, महागाई असेल, सरकारी तिजोरीमध्ये दहा लाखाच्या वरचं कर्ज झालेलं आहे. पुढच्या पिढ्या आता हे कसं फेडणार कर्ज? माणसं नाही ठेवणार.
किती जागा मिळतील तरी महाविकास आघाडी?
जागेचा आकडा आता नको, एकदा निवडणूक सुरू झाली की तेवढं बोल, तर लोकसभेला बोलवतो तसं बोलेल. आता आधी जागा वाटप होऊ द्या, कोण कुठला उमेदवार कुठं उभं राहतोय, अजून कोण कुठं हलतंय, हालचाल अजून बरीच होणार आहे. काही पक्ष इकडचे तिकडे जातील, ते होऊ द्या सगळं, मग नंतर बघू.